त्या दिवशी त्याने आपल्या बँक अकाउंटचा बॅलन्स पाहिला आणि श्वास सोडला. महिन्याची 20च तारीख होती, पण खिशात आणि बँक खात्यात फक्त शून्य शिल्लक होती. मुलांची शाळेची फी आणि घरभाड्याची चिंता त्याला सतावत होती. त्याने टेबलावरची पाण्याची बाटली घेतली आणि तणावाने पाणी पिऊ लागला. त्याच क्षणी त्याला त्याच्या केबिनच्या कोपऱ्यात एक काळसर लेदरची बॅग दिसली. ती बॅग तिथे कधी आली, कोणी ठेवली, त्याला काहीच आठवेना. ती बॅग म्हणजे त्याच्या आयुष्यात अचानक पडलेला पडदा होती, ज्यामध्ये काय आहे हे त्याला माहीत नव्हते. तो हळूच बॅग उघडतो तर त्याला त्यात पैसे दिसतात. तो पटकन बॅग बंद करतो. इकडे तिकडे बघतो तर त्याला कोणीही दिसत नाही. पैसे बघून चेहऱ्यावरचा आलेला घाम पुसत तो हळूच ती बॅग जवळच्या कोपऱ्यात सरकवतो. एक साधारण असलेला अमोल हा इमानदार असतो. आतापर्यंत तो मेहनत आणि इमानदारी या दोनच गोष्टींवर विश्वास ठेवतो. पण 40,000 महिन्याला असलेला पगार, महिन्याचा खर्च, मुलांची फी आणि घरभाडे देऊन शिल्लक पडत नाही. उलट महिन्याच्या शेवटी इकडून तिकडून घ्यावे लागतात. या विचाराने त्याच्या मनात थोडी लालसा आली. काय करू? ऑफिस संपायची वेळ आली. ही बॅग घरी नेऊ? नाही नाही, ही चोरी आहे. पण इथे तर कोणी नाही, कॅमेरा पण नाही. म्हणून थरथरत्या हाताने अमोलने बॅग उचलली आणि घाईत बाहेर आला. आजूबाजूला बघितलं, कोणीही नव्हतं. गाडी सुरू केली आणि घरी आला. आलात तुम्ही? स्नेहा, अमोलची बायको म्हणाली. अहो, ही बॅग कुणाची? अगं जरा हळू बोल आणि दाराची कडी आधी लावून घे. अहो पण सांगाल का काय झालं? आणि जमलेत का आईंच्या एक्सरेसाठी आणि MRIसाठी पैसे? अगं किती प्रश्न विचारतेस, जरा आतल्या खोलीत ये. बरं, येते पाणी घेऊन, तुम्ही व्हा पुढे. अमोलने बॅग पलंगावर ठेवली. तेवढ्यात स्नेहा आली पाणी घेऊन. अमोलने बॅग उघडताच स्नेहा म्हणाली, अय्या एवढे पैसे? तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले का हो? नाही गं, कर्ज नाही. ही मला ऑफिसमध्ये सापडली. हे पैसे आपले नाहीत, अमोल म्हणाला. स्नेहा, हो ना, आणि हे खूप जास्त आहेत. अगं नोटांवरून अंदाजाने 50 लाख असतील. 50 लाख? स्नेहा आश्चर्याने म्हणाली. हो. तुम्हाला माहीत आहे अहो आपली किती कामं थांबली आहेत? मुलांची फी, आईंचा एक्सरे, औषध.
पण तुम्ही हे पैसे परत का नाही केले? आजूबाजूला कोणीही नव्हतं. मला वाटलं देवाने मला ही संधी दिली असेल. पण खरं सांगू का स्नेहा, गरिबी आणि लाचारी यामुळे मला मोह आला असेल कदाचित. पण हे पैसे मी जर घेतले तर इतक्या वर्षाची मेहनत आणि माझ्या इमानदारीचं काय? उद्या हे जर लोकांना कळलं तर माझी इज्जत जाईल आणि हे पैसे जर मी पोलिसांना दिले तर आपल्याला काहीही मिळणार नाही. आणि मग तोच महिन्याचा 40,000 पगार आणि दर महिन्याला तीच कटकट. हे संपलं ते नाही. पण हे पैसे सरळ मार्गाचे असतील का? आणि जर का हे एखाद्या माझ्यासारख्या गरजवंताचे असेल तर तो किती तळमळेल बिचारा. पैशाची तळमळ काय असते हे मला चांगलं माहीत आहे. मी काय करू मला सुचत नाही. तेवढ्यात फोन वाजतो. अमोल बघतो. कोणाचा आहे? स्नेहा म्हणाली. माहीत नाही ग, ओळखीतला नाही. घेऊ का? अमोल म्हणाला. अहो घ्या फोन, बघा कोण आहे ते. स्नेहा म्हणाली. हॅलो, अमोल दचकत म्हणाला. काय मग, पैसे मिळाले का? पैसे? कोणते पैसे? अमोल म्हणाला. समोरील व्यक्ती जरा मिश्किल हसून म्हणाला, अरे माझ्यापासून काय लपवतोस? ते पैसे माझेच आहेत, तुला दिले. घे, मज्जा कर. कोण कोण तुम्ही आणि हे पैसे मला का दिलेत? अमोल घाबरून म्हणाला. समोरील व्यक्तीने जोरजोरात हसत फोन ठेवला. शून्य विचारात अमोल पलंगावर बसला. मी पैसे घरी आणून चूक केलं का बरोबर हे त्याला कळतच नव्हतं. रात्रीचे 2 वाजले, पण अजूनही अमोल विचारच करत होता. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. एवढ्या रात्री कोण असेल? अमोल आणि स्नेहा घाबरले. अमोल घाबरतच दरवाजाकडे गेला. कोण आहे? दरवाजा उघडा, पोलीस आहे. पोलीस? हो, उघडा दार. अमोलने थरथरत्या हाताने दरवाजा उघडला. काय झालं साहेब? चोरी करता आणि उलट मला विचारता? कुठे ठेवले पैसे? सांग पटकन, दाखव चोरीचे पैसे. अमोल चुपचाप होता. पोलीस स्वतःच बेडरूममध्ये गेले. त्यांना बॅग सापडली. बेड्या घाला रे या चोराला. हे शब्द अमोलचे कान आणि काळीज दोन्ही चिरून गेले. मी चोर नाही, मी चोरी केली नाही असं तो म्हणू शकला नाही, कारण त्याने चुकी केली होती. पण स्नेहा रडत हातपाय जोडू लागली. साहेब, आमचे हे चोर नाही. अहो, आतापर्यंत इमानदारीनेच जगलो आम्ही. ते पैसे चोरले नाही, ते त्यांना सापडले. जे काही सांगायचे आहे ते कोर्टात सांगायचे बाई. आता आम्हाला आमचे काम करू द्या. अमोल शर्मेने मान खाली घालून होता.
पोलिसांनी अमोलच्या हातात बेड्या टाकल्या आणि घेऊन गेले. अमोलकडे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी कुठलाही पुरावा नव्हता. त्याच्या घरात 50 लाखाची बॅग सापडली हेच खरे होते. अमोल कोठडीत गेला. स्नेहाकडे रडत बसण्याशिवाय पर्याय नव्हता. काय करावे, कुणाची मदत घ्यावी तिला कळत नव्हते. काही दिवसांनी अमोलला कोर्टात हजर केले. त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला होता. त्याचा ठोस पुरावा होता. न्यायाधीश म्हणाले, अमोल, तुमच्यावर चोरीचा आरोप सिद्ध झाला. यावर तुम्हाला काही बोलायचे आहे? तुमच्याकडे काही पुरावा आहे का ज्यामुळे तुम्ही स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकता? त्यावर अमोलने मान हलवून नाही असे म्हटले. तेवढ्यात मागून एक आवाज आला, थांबा न्यायाधीश साहेब, अमोल साहेब निर्दोष असल्याचा पुरावा आहे. अमोल चकित होऊन म्हणाला, शालिक, तू इथे? हो साहेब, मला माहीत आहे ही बॅग तुमच्या टेबलाजवळ कोणी आणि कशासाठी ठेवली. न्यायाधीश साहेब, हा सगळा सापळा रचला होता अमोल साहेबांविरोधात. न्यायाधीश म्हणाले, तुम्हाला जे काही सांगायचे आहे समोर येऊन सांगा आणि तुमच्याकडे काही ठोस पुरावा आहे का? हो साहेब, आहे. पुरावा घेऊनच आलो सोबत. माझं नाव शालिक आहे साहेब. अमोल साहेब नोकरी करतात तिथे मी कित्येक वर्षापासून चपरासी आहे. अमोल साहेबांच्या टेबलाजवळ ही बॅग मॅनेजरने ठेवली. काय? अमोल आश्चर्याने म्हणाला. अरे पण त्यांच्याशी माझं काही वैर नाही. वैर त्यांचं नाही, पण तुमच्या काकांचा आहे तुमच्याशी. माझ्या काकांचा काय संबंध ते मला माहीत नाही, पण त्या दिवशी तुम्ही आईला दवाखान्यात न्यायचे म्हणून सुट्टीवर होते, तर तुमच्या काकांना मी मॅनेजरच्या केबिनमध्ये पाहिले. तुमच्या काकांना मी ओळखतो. तुम्ही नसताना ते मॅनेजरच्या केबिनमध्ये काय करतात म्हणून मी केबिनबाहेर उभं राहून बघितले, तर तुमच्या काकांनी एक काळ्या रंगाची बॅग मॅनेजरला दिली. काहीतरी मनात शंका आली म्हणून मी त्यांचे फोटो घेतले, पण मी त्यांच्यातील संवाद ऐकू शकलो नाही. नंतर मी सुट्टीवर गेलो होतो, पण जेव्हा पेपरवर जाहिरात पाहिली आणि काळ्या कलरच्या बॅगविषयी समजलं तेव्हा माझ्या थोडं लक्षात आलं की नक्कीच तुमच्या विरोधात खूप मोठा सापळा रचला तुमच्या काकांनी, आणि मॅनेजर तुमच्या काकांचे जुने मित्र, त्यामुळे त्यांना हे सगळं करायला सोपी झालं.
पण तुमच्या काकांच्या घरचा नोकर माझ्याच गावचा आहे आणि माझा मित्रसुद्धा आहे. मी त्याला सगळं सांगितलं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अमोल साहेबांना कोठडीत पाठवून संपूर्ण कुटुंबाला संपवायचं अशी त्यांची योजना होती. म्हणजे तुमच्या आजोबांची जी करोडोची जमीन आहे ती फक्त त्यांना मिळावी. अमोल म्हणाला, तू म्हणतोस ते बरोबर आहे. माझ्या आजोबांची करोडोची संपत्ती आहे, पण त्याची तर केस चालू होती आणि ते सगळं काकाच बघायचे. ती केस ते केव्हाच जिंकले. शालिक म्हणाला, पण त्यांनी तुम्हाला सांगितले नाही, कारण ती संपत्ती एकट्याला घ्यायची होती. अमोलच्या आता सगळं लक्षात आलं. मी काकांवर विश्वास ठेवला. मी केसला पैसे लावू शकत नव्हतो. काकाच वकील करायचे आणि कोर्टातही तेच जायचे. घरातले वडीलधारे आहेत, करतील सगळं नीट म्हणून काकांवर वडिलांसारखा विश्वास ठेवला, तर त्यांनी इतक्या नीच पातळीवर जाऊन मला फसवले. अमोल हे सगळं ऐकून हादरून गेला. न्यायालयातील सगळे हळहळ व्यक्त करू लागले. अमोल म्हणाला, शालिक, तुझे उपकार कसे फेडू रे? आज तुझ्यामुळे माझी इज्जत वाचली. माझ्यामुळे नाही साहेब, तुमच्या कर्तृत्वामुळे वाचली. तुम्ही विसरला असेल, पण मी नाही विसरलो. जेव्हा तुमचे लग्न व्हायचे होते तेव्हा तुम्ही मला माझ्या मुलीच्या लग्नासाठी पैसे दिले होते. ते मी आजपर्यंत परत देऊ शकलो नाही. तुम्हाला गरज असूनही तुम्ही मला कधीच पैसे मागितले नाही. पुढे शालिक म्हणाला, अमोल साहेब, मला माफ करा. सुरुवातीला मी घाबरलो होतो. वाटलं माझी नोकरी जाईल, पण तुमच्यासारख्या इमानदार आणि देव माणसाला मी कोठडीत पाहू शकत नाही. वाटलं काय व्हायचं ते होऊ दे, पण मी तुम्हाला वाचवणार. नंतर शालिकने त्याच्याजवळ असलेले सगळे पुरावे न्यायाधीशांना दिले. नंतर अमोल शालिकला पकडून खूप रडला. अमोल म्हणाला, मला पैसे घ्यायचे नव्हते रे, पण आजकाल खूपच अडचण होती घरात. नकळत चूक करून गेलो. मला माहीत आहे साहेब. अमोल घरी परतला. त्याच्याकडे आता 50 लाख नव्हते आणि त्याचे बँक खातेही अजून रिकामेच होते. तो आरशात पाहतो तेव्हा त्याला दोन चेहरे दिसतात. एक प्रामाणिक क्लर्क आणि दुसरा चेहरा ज्याने एका क्षणासाठी का होईना श्रीमंत होण्यासाठी शॉर्टकट घेण्याचा विचार केला होता. बॅग गेली म्हणून दुःखी नव्हता, पण त्याने स्वतःच्या प्रामाणिकपणावर केलेला अविश्वास त्याला कायम छळत राहणार होता. समाजात प्रामाणिक असणे हे बजेट सांभाळण्यापेक्षा खूप जास्त कठीण आहे हे त्याला कळून चुकले होते.